एका बोटाने बटन दाबलं आणि ठरलं राज्याचं भविष्य. पण त्या बोटामागचा विचार कुठे आहे? मी सांगतो. Kaul Lokmatacha या पुस्तकात prannoy Roy आणि Dorab Sopariwala सांगतात, मतदान म्हणजे फक्त एका दिवशी होणारी प्रक्रिया नाही, ती लोकशाहीची आत्मा आहे. मतदार ही फक्त संख्या नाही, तो एक विचार आहे, ती एक जबाबदारी आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की लोकशाही टिकवायची असेल तर फक्त मत देऊ नका, मत समजून घ्या. लोकशाहीचं भविष्य तुमच्या बोटात आहे. मग विचार करा आणि मत द्या आणि लोकशाहीला खरी ताकद द्या. या पुस्तकाबद्दल आणखी जाणून घ्यायचं असेल तर आमचा हा भाग नक्की पहा, फक्त आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तसंच हे पुस्तक मागवण्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक नक्की मागवू शकता.